हमाल पंचायत सहकारी पतपेढीच्या सभापतीपदी बाळासाहेब बंडगर तर उपसभापतीपदी रामचंद्र चोरमुले यांची निवड. सांगली शहरातील मार्केट यार्ड येथील हमाल पंचायत सहकारी पतपेढी संस्थेच्या सन दोन हजार चोवीस आणि एकोणतीस या पंचवार्षिक निवडणुकीत साती बापूसाहेब मगदूम पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले. यामध्ये सभापतीपदी बाळासाहेब बंडगर तर उपसभापतीपदी रामचंद्र चोरमुले यांची बिनविरोध एकमताने निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी अनुष्का देशमुख यांनी काम पाहिले. यामध्ये संचालक म्हणून नाव तुकाराम हाके, सुरेश कचरे, राजू गायकवाड, सदाशिव खांडेकर, देवदास बंदेला, महादेव रुपनर, रंगा काळेल, दिगंबर तुपलोंढे, उत्तम घागरे, अलका गडदे, शारदा गडदे यांची संचालक म्हणून निवड करण्यात आली. यावेळी हमाल पंचायत कामगार नेते विकास मगदूम, सचिव दिलीप ओलेकर, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मारुती बंडगर आणि सर्व सभासद उपस्थित होते.
आणि बाळासाहेब बंडगर यांनी या पतसंस्थेची धुरा सांभाळली आणि कर्ज मर्यादा टप्प्याटप्प्याने संस्थेची प्रगती करत टप्प्याटप्प्याने कर्ज मर्यादा वाढवली. आपण कर्ज देतो आणि ते कर्ज अकरा टक्क्यांनी आपण देत आलोय. हळूहळू कर्जाचा व्याजदर देखील कमी केलेला आहे. कर्जाचा व्याजदर कमी असताना देखील संस्थेनं बाळासाहेब बंडगर यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चोख कारभार करून दरवर्षी शेअर्सवर डिव्हिडंड वाटप, लाभांश वाटप केलेला आहे. संस्था दिवसेंदिवस प्रगती पथावर त्यांनी नेऊन ठेवलेली आहे. संस्थेच्या माध्यमातून आपल्या सभासदांच्या बंधू भगिनींना त्यांच्या पाल्यास शिक्षणासाठी शालोपयोगी वस्तू देऊन मुलांना शिकवण्यासाठी प्रोत्साहित केलं त्यांच्या पालकांना. त्याचबरोबर आजारपणामध्ये, दुर्धर आजारपणामध्ये जे सभासद किंवा सभासदाच्या घरामधले व्यक्ती जर दुर्धर आजाराने ग्रस्त असेल त्यांच्या उपचारासाठी पतपेढीतून आर्थिक मदत देखील केलेली आहे आणि अनेक प्रकारे असे सुप्त उपक्रम चालवत आहेत. या ठिकाणी खूप वेळ झालेला आहे, मी जास्त काही बोलणार नाही. मित्रांनो, जाता जाता एवढं सांगेल की गेल्या पंचवार्षिक आपली बिनविरोध झाली, त्यावेळी विरोधाला विरोध करायचा, स्वतःची ताकद माहीत असताना फक्त विरोधाला विरोध करायचा म्हणून काही बाहेरच्या राजकीय मंडळींनी त्यामध्ये हस्तक्षेप करून आपल्यातल्या असंतुष्ट लोकांना, असंतुष्ट म्हणता येणार नाही, मात्र ज्यांनी त्यामध्ये भागीदारी केली त्या पॅनलमध्ये, विरोधी पॅनलमध्ये, त्या सर्वांना आपण दोन दोनदा, काही संचालकांना दोनदा, काही संचालकांना तीन वेळा, काही जणांना पाच वर्ष व्हाईस चेअरमन पद दिलं, उपसभापती पद दिलं, काही जणांना आपण संघटनेमध्ये वाव दिला, काम करण्यास पद दिली. आणि नवीन ह्यावेळी इलेक्शन होत असताना बिनविरोधचा प्रयत्न केला आपण आणि नवीन युवकांना हे सहकार क्षेत्राची माहिती व्हावी, पतपेढी माहिती व्हावी, तिचं कामकाज माहिती व्हावं, जेणेकरून युवा शक्तीला प्रोत्साहन देण्याचं काम आपण या माध्यमातून केल्यानंतर जुन्या संचालकांना वाईट वाटलं. खरं त्यांनी आनंदाने आम्ही दहा दहा वर्ष भोगलेला आहे, उपसभापती पद भोगलेलं आहे, तर नवीन यांना चान्स द्या म्हणून त्यांनी येऊन स्वतःहून सांगायला पाहिजे होतं. मात्र कुणाच्या तर भवत्याला बळी पडून या ठिकाणी पॅनल लावलं. निवडणूक मतदान होणं हे लोकशाहीचं चांगलं प्रतीक आहे, परंतु कुठं इलेक्शन लावावी, काय करावं याचं भान त्यांना नव्हतं. इतर निवडणुका या सरकारच्या खर्चानं होतात, मात्र या ठिकाणी पतसंस्थांची, बँकांची जी निवडणूक आहे त्याचा प्रत्यक्ष खर्च संस्थेमध्ये खर्ची पडला जातो. सरकार जरी, सहकार विभाग जरी निवडणूक घेत असले तरी मतदान जर लागलं तर तो खर्च संपूर्ण संस्थेवर येतो. अशा परिस्थितीमध्ये सभासदांनी संस्थेला नुकसान केलेलं आहे काही जणांनी पॅनल उभा करून, आणि सर्व सभासदांनी या ठिकाणी गेल्या वीस वर्षामध्ये बाळासाहेबांच्या कामकाजावर, त्यांच्या प्रगतीवर, संस्थेच्या प्रगतीवर विश्वास ठेवून संपूर्ण पॅनलच्या पॅनल कमीत कमी चारशे ते साडेचारशे मतानं, बहुमतानं या ठिकाणी निवडून दिलेला आहे सभासदांनी. या ठिकाणी आलेल्या सर्व नूतन संचालकांना विनंती आहे की आपण पतपेढीचेच फक्त संचालक आहोत असं न समजता सगळ्यात महत्वाचं आहे ते आपली हमाल पंचायत. ही हमाल पंचायत देखील बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. नाहीतर मी संचालक पतपेढीचा आहे, माझा काही संबंध नाही असं कुणी मानायचं नाही, कारण कुठं ना कुठं तरी कार्यकर्त्याने मानाचं पद दिलं की त्याला काम करायला हुरूप येतो. ह्या भावनेतनं आपण हे सर्वांना पॅनलमध्ये घेतलेलं होतं. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्व नवीन संचालकांचं, आता चेअरमनपदी निवडून आलेले माननीय बाळासाहेब बंडगर, उपसभापती म्हणून निवडून आलेले रामचंद्र चोरमुले आणि सर्व तुम्ही संचालक बंधू आणि भगिनी यांचं पुन्हा एकदा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
किले वाघव्या आणि हमाल पंचायत दोन्ही संस्था दोन्ही संस्थेत एका बागायत कुठं अडकायला हे करू नका. काय कुंडीपालन यायला पाहिजे करा. काय दुसरी गोष्ट, संस्थेला कॅम्प्युटर, संस्थेचे जे हप्ते आले ते मेजरचं सगळ्याला कळणार. वार्षिक मिटिंग झाल्यानंतर ते सगळं होणार. काय संस्थेच्या आजपर्यंत आम्ही खर्च कुठे केला नव्हता, आता खर्चाची बाजू चालू होणार. काय विकास तुम्हाला आता सांगतो, आमच्या हमाल पंचायतचे सेक्रेटरी, हमाल पंचायतचे नेते, काय त्या ठिकाणी आपण बसलो इथं कॅबिन, काय त्या ठिकाणी कॅबिन होणार, कॅम्प्युटरला कॅबिन होणार, चेअरमनचं एक्स्ट्रा कॅबिन होणार. मी आजपर्यंत चहा पेलो नाही संस्थेचा, प्रामाणिकपणाने गेलोय आणि प्रामाणिकता तुम्ही बी प्रामाणिकपणाने मला मला मतदान दिलं आणि तेरा झिरो तेरा जाऊन दिलं. काय आणि लोकशाही काय आहे आणि जनता काय आहे हे जनतेने जाऊन दिलेलं आहे आणि जनता कुणाच्या मागे आहे हे सगळ्याला माहीत झालेलं आहे. आता ही इलेक्शन तुम्हाला सांगायचं म्हणजे पहिलं नव्हे आपलं तीन मार्केट कमिटी झाल्या, एकदा संस्था बिनविरोध झाली, दोन संस्था, पाचवं इलेक्शन झालेलं आहे. सहावानी साडेतीन वर्षात आलं, सहाव्या इलेक्शनला बाळू बंडगरची तयारी आहे. तुम्ही म्हणत चला आणि तुम्ही झोपत राहू नका, विरोधानो जाग राहा आणि चांगली तयारी धरा आणि चांगली कुस्ती धरा. असं उगो सारखं रुचू नको. जिथं जनता तिथं माझी माझी तुझ्या अजून आम्ही दावली नाही आणि दावायची वेळ आणू नका. आणि आता थोडक्यात आज विकासाला सांगायचं आहे मला अजून आणि आमचे उपाध्यक्ष पण बसलेले सांगायचं आहे, तुम्ही उपाध्यक्ष आम्ही सगळ्यांनी ठरवलं बरोबर आहे. इलेक्शन मधून तुम्ही उपाध्यक्ष नाही, आम्ही जिंकून चेअरमन झालेलो आहे. जिंकून आता मी मला सगळे.
संचालक माझ्या संचालक बाबांनी मला कालच मला सांगितलं, मामानं मला पहिलं सांगितलं, माझ्या मामानं चेअरमन राहिला तर बाळ बंडगरच राहिला पाहिजे. अशा पद्धतीने झालं आणि व्हाईस चेअरमन रामानं ठरलं आणि कायमस्वरूपी काय आता इथून मोर आपल्या हमाल पंचायती थोडक्या दिवसात मिटिंग आहे आणि सगळी नवीन बावडी घालणार आम्ही. आणि नाही तर बावडीचं बी इलेक्शन लागलं तर मी चेंडू मारून मी तयार आहे.
सहकारी पतपेढी मर्यादित सांगली या संस्थेत व्हाईस चेअरमन पदाची निवड होती. चेअरमनपदी श्री बाळासाहेब बंडगर हे निवडून आलेले आहेत, तर व्हाईस चेअरमनपदी श्री रामचंद्र चोरमुले हे निवडून आले आणि निवडणूक अतिशय शांततामय पद्धतीनं पार पडलेली असून सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.